नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. संकष्ट सोमवारचा कार्यक्रम बेहेड येथे संपन्न झाला. दिनांक 18/11/2024 रोजी सोमवारी संकष्ट सोमवारचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महादेवाचे 16 सोमवारचे व्रत केले होते आणि महाप्रसाद घेऊन पूर्ण गावात मिरवणूक काढण्यात आली होती व शिवाजी महाराज यांना वंदन करून शिवाजी महाराजांची आरती घेण्यात आली. संध्याकाळी पूर्ण गावाला महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम 16 सोमवार व्रत करून 17व्या सोमवारी कार्यक्रम संपन्न झाला. या व्रताचे मानकरी श्री भालचंद्र त्र्यंबक तोरवणे, सुरेश राजाराम तोरवणे, अशोक पोपट तोरवणे, अरुण देवीदास तोरवणे, सुभाष प्रल्हाद जाधव यांनी आयोजन केले होते व मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता हर्षवर्धन खैरनार, साक्री. ताज्या व महत्त्वाच्या बातमीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व वाढदिवस व इतर जाहिरातीसाठी संपर्क करा 8788846586, 8788846586. मतदानाचा हक्क बजवावा. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीतर्फे सर्व मतदारांना आवाहन करण्यात येते की सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा. धन्यवाद. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड, संगमनेर घेऊन येत आहे आपल्या सेवेसाठी रियांश अमृत ज्यूस. अनेक आजारांवर एकच इलाज, रियांश अमृत ज्यूस. एक कदम स्वस्थ भारत की ओर. करोड़ों भारतीयों की नंबर वन पसंत रियांश अमृत ज्यूस. 42 वनस्पतींपासून बनवलेले ज्यूस. 650पेक्षा जास्त आजारांवर चालणारे एकमेव प्रोडक्ट म्हणजेच रियांश अमृत ज्यूस. रियांश अमृत ज्यूस मिळण्याचे एकमेव ठिकाण सरस्वती मेडिकल, बेहेड. श्री हर्षवर्धन खैरनार, 9960886949. डॉक्टर अनिल सावंत, 8788846586.
तर मग कसला विचार करताय? घ्या मोबाईल, करा कॉल. धन्यवाद.